गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पाचा उपवास आहे ना आज, संकष्टी चतुर्थी. तर बघा, तर आपण हे खिचडी नंतर बनवणार आहोत, पण आता बाकीचे टिफिनसाठी आपण ही भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे बीन्स. बीन्स आज मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. मागच्या गेल्या व्हिडिओमध्ये मी मिरची पावडर वापरली होती बीन्समध्ये. आज मी मिरची नुसतं हिरवी मिरची वापरणार आहे. त्यासाठी मी हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, लसूण आणि ही कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे बीन्स छान धुवून घेतलेले आहेत बरं का. तर चला आपण आता फोडणी देऊयात. तर बीन्सची भाजी कोण कोण कोणत्या पद्धतीने बनवतात मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आज तर मस्त छान आपण बीन्सची भाजी तयार करणार आहोत. आता तेल टाकून घेऊयात आपण. सुक्या भाजीला थोडं तेल जास्त घालायचं. तर चला, आज कोणाकोणाचा उपवास आहे, कोण कोण उपवास करणार आहे? बीन्सची भाजी मी मागच्या व्हिडिओत जाऊन बघा बरं का नक्की, ती कशी वाटली आणि ही भाजी कशी वाटते. तर चला, आज मोदक कोण कोण खाणार, मोदक कोण कोण बनवणार आहेत आज गणपतीच्या आवडीचा मोदक. कोणी नारळा ओल्या नारळाचे बनवतात, उकडीचे, कोणी मग आपलं खोबरं असतं त्याचे बनवतात, कोणी वेगवेगळी पद्धत असते बनवायची, जो तो ज्या ज्याच्या आवडीनुसार मोदक बनवतात. तर चला, आपलं तुमच्याशी गप्पा करत करत तेल तापलेलं आहे. आपण आता चिमूटभर छान जिरं टाकून घेऊयात. बघा, जिरेचा आवाज आला ना तडतडल्याचा. तर चला मोहरी टाकून घेऊयात, लसूण, कढीपत्ता, मिरची, तर ते सगळं झालेलं आहे, तेल तापलेलं होतं म्हणून. आता मी आता हे बीन्स टाकून घेते बरं का. चला, आपले बीन्स पण टाकून झालेलं आहे. तर चला, आपलं हे चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊयात. लगेचच टाकून घेऊयात, म्हणजे कसं मी लगेच टाकते कारण त्याच्यात मुहूर्त मग ते भाजी शिजताना मग त्यात बरोबर मीठ जातं. चला, आता मस्त छान याला झाकून घेऊया. आपण बघूयात भाजी शिजली की नाही. आपली भाजी शिजून झालेली आहे. तर आपण आता त्यात छान मस्त धना पावडर टाकणार आहोत, हळद आणि हे शेंगदाण्याचा कूट. खूप टेस्टी लागते बरं का अशी हिरव्या मिरच्यांची पण ही भाजी, तुम्ही नक्की करून बघा. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. परत मी हे मिरची, चला आपली सुकी बीन्सची भाजी कशी झाली मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. बीन्स हे खूप छान असतं शरीरासाठी, तर हे खाल्लं पाहिजे. तर या आस्वाद घ्यायला नक्की या बरं का. तर चला ओके, बाय बाय. घ्या काळजी स्वतःची आणि मुलांची. Bye bye.